महाराष्ट्रामध्ये 4.5 लाख कुटुंब यांनी गायरान जमीन जी आहे त्याच्यावरती शेती केलेली आहे आणि तो त्यांचा उदरनिर्वाहाचा असणारा एक मार्ग आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये तहसीलदार असतील, ग्रामपंचायती असतील किंवा कलेक्टर असेल, यांनी त्यांना नोटिसा दिलेल्या आहेत की तुमची पिकं आम्ही का नष्ट करू दे. मुळात पीक नष्ट करणं हा गुन्हा आहे कायद्याखाली, पण तरीही अधिकाऱ्यांनी नोटिसा दिलेल्या आहेत. त्याच्या संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांशी माझी चर्चा झाली आणि
आपला चहा सांची चहा. संपर्क 9130061066.
पिकं नष्ट होणार नाहीत, पिकं नष्ट होणार नाहीत आणि ती पिकं त्याच पेरलेल्या शेतकऱ्याला जातील, अतिक्रमण धारकाला जातील, या संदर्भातली असणारी चर्चा झाली. त्यांनी तो असणारा निर्णय दिला, त्यांनी तो असणारा निर्णय दिला आणि सेक्रेटरीना ताबडतोब आदेश काढायला सांगितले, अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं जे आहे, कुटुंब वाढली ग्रामीण भागामध्ये, कुटुंब वाढली ग्रामीण भागामध्ये म्हणून एका घराची चार घरं झाली अशी परिस्थिती आहे. ही जी नवीन घरं झालेली आहेत, ही नवीन घरं झालेली जी आहेत त्यांना सुद्धा अतिक्रमण म्हणून ठरवण्यात येत आहे आणि त्यांची घरं पाडण्यात येत आहे अशी परिस्थिती आहे. हे महाराष्ट्रभर कारभार चाललेला आहे. या संदर्भात मुंबई हायकोर्टाने मध्यंतरी एक निर्णय दिला होता की ही अतिक्रमण घरं त्या ठिकाणी पाडण्यात यावी. शासनाला त्याही वेळेस आम्ही रिप्रेझेंट केलं होतं की हा राहण्याचा प्रश्न आहे आणि ह्यांना तुम्ही अतिक्रमण धारक त्या ठिकाणी ठरवता येत नाही म्हणून त्यांना थांबवण्यात यावं. पावसाळा आलेला आहे तेव्हा त्यांना नोटिसा देऊ नये.
घर तोडता कामा नये आणि म्हणून आजही त्याच्यावरती चर्चा झाली. दोन गोष्टींची असताना एक चर्चा झाली की एक तर आणि दुसरं याच्यावरती शासनाने धोरणात्मक निर्णय घेतला पाहिजे की ग्रामीण भागामध्ये गावठाणामध्ये ज्यांनी घरं बांधलेली आहेत, ग्रामपंचायती त्यांना अतिक्रमण ठरवतंय, ते अतिक्रमण न ठरवता त्यांना असणारा अधिकृत ठरवण्यात यावं, हा असणारा निर्णय त्या ठिकाणी पॉलिसी मॅटरच्या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. तिसरा जो आहे, नागपूरच्या दीक्षाभूमीवरती आंदोलन झालं, त्या आंदोलनावरती केसेस झालेले आहेत आणि माझी सकाळची माहिती अशी होती की त्यांना असणारा एरेस्ट होणार अशी असणारी परिस्थिती आहे. तर त्याही संदर्भातला असणारा मुख्यमंत्र्यांशी बोलून मुख्यमंत्र्यांना सीपीशी बोलायला लावलं आणि कोणीही एरेस्ट होणार नाही अशी दक्षता सीपीनं त्या ठिकाणी घेण्यात आली. या तीन प्रश्नावरती माझी असणारी त्यांची चर्चा झाली, सकारात्मक झाली असं मी त्या ठिकाणी मानतो.
वसंत मोरे परत बहुजन विकास आघाडी अर्थात तुमचा पक्ष सोडून शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश करणार अशी माहिती मिळते. त्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट सुद्धा घेतली. काय एकूणच प्रकरण आहे?
अधिकृत पक्षप्रवेशाची सुद्धा तारीख.
माझं म्हणणं असं आहे की आयाराम गयारामचं जे राजकारण आहे त्याच्यावरती मी बोलत नाही. त्याचं कारण असं आहे की प्रत्येकाने आपापला मार्ग ठरवायचा असतो.
मात्र प्रकाश आंबेडकर यांना राजकारणातली माणसं ओळखायला कुठेतरी कमी पडतात, कारण की सोलापूरच्या सुद्धा वंचितच्या उमेदवाराने तुम्हाला न सांगता उमेदवारी अर्ज मागे घेतला. राजकारणात अशा गोष्टी सातत्याने तुमच्या पक्षात घडत आहेत.
असे सातत्याने घडत असतात. विकत घेणारी शक्ती जर असेल, ब्लॅकमेल करणारी शक्ती जर असेल तर या घटना घडणार आहे. तुम्ही असं एक्सेप्ट केलं पाहिजे
सर, माजी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जी आहे ती आणली गेली, त्याच्यावर खूप राजकारण टीका, विरोधकांकडून टीका, सत्ताधाऱ्यांकडून उत्तर होत आहे. त्याच्यानंतर आज याच लाडक्या बहिणीच्या जाहिरातीत पंतप्रधान नरेंद्र मोदी, उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री यांच्या सगळ्यांचे पोस्टर सुद्धा पाहायला मिळाले. त्या सगळ्या प्रकरणाकडे प्रकाश आंबेडकर कसे बघतात?
त्याच्यामध्ये. मुळात मी या सगळ्या ह्याच्यामध्ये आज सकाळचीच असताना एक पोस्ट बघितली आणि ती अत्यंत बोलकी पोस्ट आहे. आणि ती पोस्ट अशी आहे की तुम्ही 1,500 दिले त्याच्याबद्दल आम्ही आभारी आहोत, पण ह्या 1,500 दिल्यामुळे गॅसचे भाव कमी होणार आहेत का? माझ्या घरामध्ये रॅशन येणार आहे का? माझ्या बहिणीची असणारी फी जी आहे ती भरल्या जाणार आहे का? असे अनेक प्रश्न त्यांनी असताना उपस्थित केले. आणि मला 1,500 देण्यापेक्षा शासनाने हे 1,500 परत स्वतःकडे घ्यावे आणि मला एफोर्डेबल आयुष्य जगता येईल याची तिने असताना विनंती केलेली आहे. त्याच्यामुळे माझं म्हणणं असं आहे की लोकांची एक भावना होत आहे की तुम्ही आम्हाला अनुदान देण्यापेक्षा किमतीवरती नियंत्रित करा, आयुष्य आमचं जगण्याचं जे आहे ते आम्हाला आमच्या पैशातून जगू द्या.
हे मला वाटतं भावना या निमित्ताने बाहेर पडते. ही असं म्हणेन फार चांगली भावना आहे असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामध्ये राजकर्त्यांनी त्याच्याकडून बोध घ्यावा अशी परिस्थिती.